नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, नाशिक तूर बाजारभाव, अहिल्यानगर तूर बाजारभाव, त्याचबरोबर सोलापूर तूर बाजारभाव, अमरावती तूर बाजारभाव, वाशिम तूर बाजारभाव, अमरावती असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, मलकापूर असेल. गेल्या काही दिवसापासून जो तूर बाजारभाव कमी झालेला होता, आता तूर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तूर बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. मलकापूर तूर मार्केट साडेसात हजारच्या घरात येऊन टेकला आहे. येत्या काही दिवसामध्ये तूर मार्केट आठ हजाराच्या वरती सुद्धा जाण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. याच्यामध्ये सर्वात कमी तूर बाजारभाव, सर्वाधिक तूर बाजारभाव, जो तूर बाजारभाव साठ ते पासष्ट रुपये होता, आता सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपयापर्यंत सुद्धा तूर मार्केट जाण्याची शक्यता आहे. साडेसात हजार, आठ हजारच्या वर सुद्धा तूर मार्केट जाऊ शकतं. कारण का महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे, त्याचबरोबर तुरीला आवकसुद्धा मोठ्या प्रमाणात येत आहे, मागणीसुद्धा त्या पटीमध्ये वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. पहिलं मार्केट आहे हिंगणघाट तूर मार्केट, नऊशे त्रेपन्न क्विंटल आवकले सहा हजार ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट तूर मार्केटमध्ये साठ रुपये ते त्र्याहत्तर रुपयापर्यंत बाजारभाव हिंगणघाट तूर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्यानंतर कारंजा मार्केट नऊशे पन्नास क्विंटल आवकले सहा हजार ते सात हजार सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा तूर मार्केटमध्ये सरासरी दर साठ ते सत्तर रुपये कारंजा येथील तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट. अमरावती तूर मार्केटमध्ये अठराशे छत्तीस क्विंटल आवकले सहा हजार दोनशे ते सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर बासष्ट ते सत्तर रुपये अमरावती या ठिकाणचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. मलकापूर तूर मार्केट अकराशे चाळीस क्विंटल आवकले महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप मार्केट रेट सहा हजार ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केट सरासरी दर साठ ते चौऱ्याहत्तर रुपये आजचा मलकापूर या ठिकाणचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. नागपूर मार्केट सातशे पन्नास क्विंटल आवकले सहाशे रुपये ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर साठ ते एकाहत्तर रुपयापर्यंत नागपूर या ठिकाणचा बाजारभाव. वाशिम मार्केट चारशे शेहेचाळीस क्विंटल आवकले सहा हजार चारशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर चौसष्ट ते सत्तर रुपयापर्यंत आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. त्याचप्रमाणे नागपूरमध्ये सात हजार रुपये, हिंगणघाट सात हजार तीनशे रुपये, मलकापूर सात हजार चारशे रुपये, शिरपूर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, सेलू सहा हजार तीनशे, चांदूर बाजार सात हजार रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सावनेर सहा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, मंगळूरपीर सहा हजार नऊशे, किल्ले थारूर सहा हजार, जालना सात हजार रुपये, चांदूर बाजारमध्ये सुद्धा सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट तूर मार्केटचा आजचा तूर बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी जिंतूर सात हजार, जालनामध्ये सुद्धा सात हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट तूर मार्केट अपडेट लेटेस्ट जाणून घेण्यासाठी जाणून घ्या. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.